हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काय चाललंय सगळ्यांचं? झालं का चहा पाणी? 5 वाजले संध्याकाळची. ते बघा कसं वातावरण झाले एकदम वातावरण आभाळ आली 5 वाजता. बघा कसं झाले मुलांचं, बघा काय चाललंय. आणि इकडं चाललेलं आहे त्या मुलांची आईचं चालले साफसफाई. आजूबाजूचा परिसर साफ, झाडं वाढले तिकडून साप बीप रात्रीचे निघतात ना, थोडेसे झाडं वाढलेली. तर बघा आई साफसफाई करती. हे पेटवले आणि मुलण्याला जरा थोडं जाळ लावलाय, सुकलेलं लाकडं ते जळायला आधी बसलाय. वातावरण बघा, 5 वाजलेत आताचे संध्याकाळची. कसला अंदाज का कोंबड्या सोडल्या तिकडं. आज आमच्या आईची एक उन्हामुळं एक कोंबडी मेली, मुलाला हे करत होते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. कसं वाटलं आजचं वातावरण दौंडमधलं? पाऊस तर झालाच परवा, पण आता आभाळ पण मी कालपासून बघते पूर्ण असं ढगाळ ढगाळ दिवसभर असंच, पण आता जास्तच झाले एकदम, पाऊस येण्याचे झाले. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर, आणि शॉर्ट व्हिडिओ बी बघत जा आमचे. तर चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सबस्क्राईब नक्कीच करा, लाईक पण करा.